उपस्थित सर्व मतदारसंघातील बंधू आणि भगिनींनो, विचार मंचावरती मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आपले सगळ्यांचे आधारस्तंभ माननीय श्रीरामजी शेटे साहेब व उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण या ठिकाणी परिवर्तन करण्यासाठी दोन हजार चोवीस ला दिंडोरी पेठ मतदारसंघामध्ये विजयाची सलामी घेण्यासाठी एक नवं परिवर्तन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे. या महाराष्ट्रामध्ये या दिंडोरी पेठच्या विधानसभेमध्ये आपण गेली पंधरा वर्ष एका व्यक्तीला ताकद दिली, मजबूती दिली, आशीर्वाद दिले, परंतु या जनतेसोबत गद्दारी झाली, या जनतेच्या विश्वासासोबत गद्दारी झाली आणि म्हणून या गद्दारीचा बदला घेण्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला तुम्हा सगळ्यांना तुतारी वाजवायची. ही तुतारी कोणती असेल? ही तुतारी विचाराची आहे, ही तुतारी परिवर्तनाची आहे, ही तुतारी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या रोजगाराची आहे, शेतकऱ्याच्या, कामगाराच्या, कष्टकऱ्यांच्या, माता भगिनीच्या वरती अन्याय अत्याचाराची ही तुतारी वाजवून आपल्याला या ठिकाणी नवपरिवर्तन करायचं आहे. बांधवांनो, या मातीमधला शेतकरी कुजला जातोय, या मातीमधल्या शेतकऱ्याला उद्ध्वस्त केलं जात आहे, कामगारांना, कष्टकऱ्यांना देशोधडीला लावलं जात आहे, परंतु ना कसली आमदाराला चिंता आहे, ना कसली सत्ताधाऱ्यांना चिंता आहे. ते स्वतःच्या खुर्च्या वाचवण्यामध्ये, स्वतःची प्रॉपर्टी वाचवण्यामध्ये मशगूल आहेत. विकासाच्या नावाखाली स्वतःची चमडी वाचवण्याचं काम या लोकांनी केलं आहे. आणि म्हणून आता या मतदारसंघामध्ये जनसामान्याचा आवाज, तुमचा आमचं सगळ्याचं हक्काचं नेतृत्व, जे सर्वसामान्य लोकांचं दुःख जाणेल, माता भगिनीचं, युवकांचं, रोजगारांचं, कामगारांचा जे आवाज ऐकून घेईल, अशा नेतृत्वाच्या पाठीमागं आपल्याला ताकद उभा करायची आहे, हात बळकट करायचे आहेत. आणि ते नेतृत्व कोणतं आहे? ते नेतृत्व सन्माननीय सौ सुनीताताई चारोस्कर आहेत. या मतदारसंघामध्ये आजपर्यंत अनेक लोकांना तुम्ही मोठं केलं, परंतु अनेक लोकांनी तुमच्यासोबत गद्दारी केली. सन्माननीय पवार साहेबांसोबत गद्दारी केली, सन्माननीय शेटे साहेबांसोबत गद्दारी केली, सन्माननीय दादासोबत गद्दारी केली. पण या गद्दारीचा बदला ही जनता घेणार आहे. जनता आपली मतदान करून परिवर्तन करणार आहे. आणि म्हणून बांधवांनो, या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नाला कधी बगल दिलं नाही, या प्रश्नाची कधी वाचा फोडली गेली नाहीये. आणि म्हणून आता या मतदारसंघामध्ये बऱ्याच कंपन्या यायच्यात, परंतु स्थानिकांच्या हाताचं कामाचं काय, स्थानिकांच्या रोजगाराचं काय, स्थानिक लोकांना आधार कुठे आहे? आणि म्हणून या मतदारसंघामध्ये जेव्हा एम I D C येतील, रोजगार येतील, कंपनी उभ्या राहतील, तेव्हा माझ्या स्थानिक लोकांना त्या ठिकाणी सत्तर टक्के रोजगार दिला गेला पाहिजे. अन्यथा आमच्या शेतकऱ्याच्या, कामगारांच्या, युवकांच्या डोळ्यामधले अश्रू जसे तसेच राहतील. आणि म्हणून न्याय देणारा, भूमिका घेणारा, लढणारा, बुलंद आवाज असणारा एक नेता आपल्याला गरजेचा आहे. आणि तो नेता, ते नेतृत्व सन्मानित ताईच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला लाभलाय. आणि म्हणून बांधवांनो, मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे, आमच्या माता भगिनी मोठ्या संख्येने आलेल्या आहेत. सरकारने तुम्हाला पंधराशे रुपये दिले, परंतु कधी दिले? जेव्हा ते पंधरा लाख रुपये देऊ म्हणत होते आणि आता तीन महिन्याच्या वरती निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी तीन आपल्याला पंधराशे रुपये दिले. अहो, या योजना सन्माननीय शरद पवार साहेबांचं सरकार आलं तर त्या पंधराशेचे डबल आपल्याला सरकार देणार आहे. परंतु या ठिकाणी आपल्या हाताला काम, रोजगार देणं अत्यंत महत्वाचं आहे. या निवडणुका भावनिकतेवरती लोकांना भेटी गाठी गळाभेट घेऊन साठी नाहीये, तर आपल्याला आमदार हा लोकांसाठी काम करणारा हवाय, विकासासाठी हवाय. या मतदारसंघामध्ये तुम्हाला माहिती आहे रस्त्याची अवस्था काय झालेली आहे. रस्त्या रस्त्यामध्ये खड्डे की रस्त्यामध्ये खड्ड्यात रस्ते, अशी अवस्था या ठिकाणी झाली आहे. आणि म्हणून आपण पाहतोय आरोग्याची व्यवस्था असतील, चांगले हॉस्पिटल आपल्याकडे नाही आहेत, चांगल्या शाळा आपल्याकडे नाही आहेत. या ठिकाणी बांधवांनो, रमेशजी चौधरी, आप्पा वटाणे यांना विनंती की व्यासपीठावरती यायचंय. सीपीएमचे अध्यक्ष रमेश चौधरी यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावरती यायचंय. बांधवांनो, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, मला तुमच्याकडून उत्तर हवंय. या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे की नाही सुटले पाहिजे? तुम्ही सांगा, सुटले पाहिजे की नाही सुटले पाहिजे? हात वर करून सांगा. महिलांचे प्रश्न सुटले पाहिजे की नाही सुटले पाहिजे? युवकांना रोजगार भेटला पाहिजे की नाही भेटला पाहिजे? आरोग्याचे प्रश्न सुटले पाहिजे की नाही सुटले पाहिजे? चांगले रस्ते झाले पाहिजे की नाही झाले पाहिजे? जर तुम्ही हात वर करून समर्थन देता तर माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला विनंती आहे, याच हाताने आपल्याला मतदान करायचं आहे तुतारीला आणि परिवर्तन घडायचं आहे. एकदा जोरदार वर हात करा, बोला रामकृष्ण की, बोला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ही तुतारी वाजवायची आहे. माझं एक आणून द्या तुतारी, मी फुकीन अशी नव्या विजयाने, तिथे घडेल परिवर्तन ज्या समस्या सुटलेल्या सर्वसामान्याच्या, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या. ही तुतारी, ही तुतारी परिवर्तनाची तुतारी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना हीच तुतारी वाजून दुश्मनाला मातीमध्ये गाडलं होतं आणि आताही आपल्याला तेच करायचं आहे आणि या सगळ्यांच्या ताकदीने करायचं आहे. माता भगिनी असतील, युवक असतील, वयोवृद्ध लोक असतील, माझे शेतकरी, कामगारी, कष्टकरी बांधव असतील, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या ताकदीने आपल्याला हे करायचं आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये एकच गोष्ट नाही आहे, अनेक गोष्टी घडल्या गेल्यात, अनेक गोष्टी घडतायत, परंतु सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये त्याचा कसलाही परिणाम होत नाहीये. आणि म्हणून बांधवांनो, आपल्या सगळ्यांची वज्रमुठी ताकद आपल्या ताईच्या पाठीमागे उभी करायची आहे. आजपर्यंत ज्यांना आपण आमदार केलं, ज्यांना ताकद दिली, त्यांनी काय केलं तुम्हाला माहिती आहे? त्यांनी आपल्यासोबत लबाडी केली, आपली सगळ्यांची फसवणूक या ठिकाणी. या मतदारसंघामध्ये तुम्ही पाहिलं, ज्यांना आपण ताकद दिली, ज्यांना आपण मुंबई दाखवली, ज्यांना राजकारणातलं र पण माहीत नव्हतं, सर्वसामान्य कुटुंबातल्या एका व्यक्तीला पवार साहेबांनी पंधरा वर्ष पंधरा वर्ष राजकारणामध्ये स्थान दिलं. अशा व्यक्तीने आपल्याला फक्त गाबीड घेणे, हुजरा करणे, मुजरा करणे, गोडगोड बोलणे, थापा मारणे या पलीकडे काही केलं नाहीये. आणि म्हणून आता वेळ आली, आपल्याला गोड बोलणारे लोक नको आहेत, आपल्याला थापा मारणारे लोक नको आहेत, आपल्याला विकास करणारे लोक हवेत. आणि म्हणून या ठिकाणी सन्माननीय शेट्टे साहेब असतील, सन्माननीय दत्तात्रय पाटील साहेब असतील, आपले लाडके खासदार सन्माननीय भास्कररावजी भगरे सर असतील, या सगळ्यांनी आपल्याला एक सुशिक्षित, एक समजदार, एक उच्च शिक्षित उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यांना आपल्याला ताकद मतदानाच्या रूपाने द्यायची आहे. आपल्या समोर अनेक प्रश्न आहेत, अनेक गोष्टी आहेत, परंतु या गोष्टी सोडवण्याचं काम जे पंधरा वर्षामध्ये झालं नाहीये ते काम पुढल्या पाच वर्षामध्ये सन्माननीय ताईच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून एकच लक्ष, आता फक्त वाजवायची, माणूस वाजवणारा तुतारी, हे तुम्ही आम्ही लक्षामध्ये घ्यायचं आहे. आणि म्हणून बांधवांनो, संघर्षाचं दुसरं नाव शरद पवार साहेब आहेत, ज्यांच्या संघर्षाने आजपर्यंत अनेक लोकांना घडवलं, अनेक लोकांना उभा केलं.
फोन करतो थोड्या वेळात, फोन सभेमध्ये फोन करतो, फोन करतो थोड्या वेळात.
शेतकऱ्यांचा, कामगारांचा, कष्टकऱ्यांचा बुलंद आवाज, देशाचा नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी ज्यांना विश्वास दिला होता, पण त्यांनी गद्दारी केली, त्यांच्या पाशीमध्ये खंजीर खुपसला. परंतु आता आपण पण मतदानाच्या माध्यमातून या खंजीर खुपसणाऱ्या या गद्दार लोकांना त्यांची जागा कायमची दाखवून द्यायची आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतो, या ठिकाणी एक कवी असं म्हणतोय, या ठिकाणी आपला उमेदवार असं म्हणतोय, मी प्रत्येक वादळ पेलील मी मी प्रत्येक वादळ पेलील मी, मला आत्मविश्वास आहे, माझ्या पायाशी जमीन, पाठीशी शरदचंद्रजी पवार साहेबांचा आशीर्वाद आहे. पाय जमिनीत घट्ट रोवणी, मी सह्याद्री सारखा टाट आहे. जाऊन सांगा त्या गद्दारांना, अरे जाऊन सांगा त्या गद्दारांना, माझ्या पाठीशी शरदचंद्र पवार साहेबांचा हात आहे, माझ्या पाठीशी शरदचंद्र पवार साहेबांचा हात आहे. आणि म्हणून या ठिकाणी पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी जनतेला पुन्हा एकदा आवाहन करतो, मायबाप जनता, मायबाप मायमावल्यांनो, आपला विठ्ठल या या संकटामध्ये सापडलाय. जेव्हा जेव्हा दिल्लीच्या तख्ताला गरज पडली तेव्हा तेव्हा या महाराष्ट्रानं दिल्लीला मदत केली, परंतु त्या दिल्लीनीच महाराष्ट्र अडचणीत आणलाय. इथल्या माता भगिनी असतील, इथे रोजगार असतील, यांना उद्ध्वस्त करण्याचं काम हे दिल्लीचे लोक करतायत. आणि म्हणून आता महाविकास आघाडी सरकार राज्यामध्ये येणार आहे, जनता सुखी समृद्ध होणार आहे, हा नारा आपल्याला द्यायचा आहे. आणि म्हणून तुम्हाला मला सगळ्यांना सांगतो, संघर्षाचं दुसरं नाव शरद पवार, संघर्षाचं दुसरं नाव शरद पवार. उठेल मी लढेल मी, उठेल मी लढेल मी, नव्याने विजयाची तुतारी वाजवीन मी, मी महाराष्ट्राचा, मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा. शरद पवार साहेबांचा आशीर्वाद घेऊन निर्माण करू विकासाच्या वाटा, निर्माण करू विकासाच्या वाटा. हा आवाज, ही विकासाची वाट आपल्याला निर्माण करायची आहे. माननीय जे पी गवित साहेब यांचा आशीर्वाद आपल्याला आहे. आपल्यासोबत एक नाही आहे तर आपल्यासोबत अनेक बलाढ्य सामर्थ्यशाली राजकारणातले रथी महारथी आपल्यासोबत आहेत. आणि म्हणून आपला विजय निश्चित आहे, पक्का आहे, शंभर टक्के आपला विजय. ज्या दिवशी प्रचाराचं नारळ फुटलं त्याच दिवशी आपला विजय विजय झालेला आहे. आणि म्हणून फक्त आता वीस तारखेला मतदान करून आपल्याला एक औपचारिकता विजय प्राप्त करायचा आहे. कारण जनतेने ठरवलंय, युवकांनी ठरवलंय, सर्वसामान्य माणसाने ठरवलंय, या मतदारसंघामध्ये परिवर्तन करायचं आहे. आणि बांधवांनो, माननीय निलेश कराळे सर असतील तर त्यांनी व्यासपीठावरती यायचंय. माननीय निलेश कराळे सर. बांधवांनो, आपल्या चेहऱ्यावरचं दुःख मला दिसतंय, आपल्या चेहऱ्यावर असणारी भावना मला दिसते, आपल्या चेहऱ्यावरती असणारं जे दडपण मला दिसतंय. का तर आमच्या शेतकऱ्यांना या महायुतीवाल्यांनी उद्ध्वस्त केलं. आणि म्हणून माझ्या शेतकरी मायमावल्यांनो, तुमचं दुःख आता नष्ट करण्यासाठी तुमची लेक, तुमची वाघीण, तुमची दुर्गा, तुमच्या सगळ्यांची माय बहीण सन्माननीय ताई मैदानामध्ये उतरली आहे. आता एकच आपल्याला करायचं आहे, या ताईचे हात बळकट करायचे आणि म्हणून या ताई माय माऊलीला, या दुर्गेला आपल्याला ताकद द्यायची आहे. भावांनो, आपल्या बहिणीला आपण दिवाळीची ओवाळणी देतो तशी मतदान रूपाने ताईला आमदारकीची ओवाळणी द्यायची आहे. या बहिणीचा, या ताईचा आशीर्वाद म्हणजे या मतदारसंघाच्या विकासाला गती असेल. तुमच्या लेकरांना उद्या तुम्ही जे कबाड कष्ट करता, जे घाम गाळता, शेतामध्ये तुम्ही जीव ओतून पीक उगवता, परंतु तिथे सरकार तुम्हाला भाव देताना अगदी आपल्याला भिकाऱ्यासारखी वागणूक देतं. सन्माननीय शरद पवार साहेबांचं सरकार हे तुमच्या आमच्यासाठी तारणहार आहे, तुमच्या आमच्या सगळ्यांचे हात बळकट करणारा हात आहे. आणि म्हणून बांधवांनो, एक विचार घेऊन, एक ताकद, एक क्षमता घेऊन आपल्या सगळ्यांना मैदानामध्ये उतरायचं आहे. आपल्या सगळ्यांना शेवटी जाताना एवढंच सांगेल, जो व्यक्ती आपल्याला आज मुजरा करतोय, हुजरा करतोय, गोड गोड बोलतोय, आपल्या घरामध्ये बळबळजबरी येऊन चहा पितोय, आपल्याच पुड्या खाऊन आपल्याला पुड्या दिल्या जात आहेत. एक दिवस मुजरा करेल, परंतु पुढल्या पाच वर्ष आपल्याला मुजरा करायला लावेल. आणि म्हणून आता मुजरा नको, हुजरा नको, आम्हाला सन्मान द्या, स्वाभिमान द्या, आम्हाला आम्हाला मान द्या, आम्हाला कर्तृत्व करण्याची संधी द्या. आणि म्हणून आता सन्माननीय ताईच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सन्मान मिळणार आहे. सन्मान असणारे व्यक्तिमत्व ते सर्वसामान्य सन्मान देतं. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये सन्मानाचे, अभिमानाचे आणि कर्तृत्वाचे हे पुढे पाच वर्ष असतील. आपल्याला नव्या ताकदीनं सन्माननीय ताईच्या पाठीमागे उभं राहायचं आहे आणि आपल्या सगळ्यांनी एकच एक घोषणा द्यायची शेवटीला, बांधवांनो, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आवाज घुमला पाहिजे, रामकृष्ण हरी. हात वर करून एकदा शेवटी आपल्याला ताईच्या नावाचा जयघोष करायचा आहे. करा हात वर. सुनीता ताई तुम आगे बढ़ो, सुनीता ताई चारोस्कर तुम आगे बढ़ो. वा, तुमच्यासारखे मतदार असतील तर या मतदारसंघामध्ये परिवर्तन हे अटळ आहे. बांधवांनो, तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. येणाऱ्या तेवीस तारखेला तुम्ही सगळ्यांनी अंगावरती गुलाल घ्यायचा आहे आणि आनंद साजरा करायचा आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद,
आपली दिवाळी एक तारखेला नव्हती, आपली सगळ्यांची दिवाळी ही तेवीस तारखेला असेल. एवढंच बोलतो.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
यानंतर धन्यवाद, खूप सुंदर बोललात. यानंतर ओमकार मोरे.